नेते राहुलजी गांधी यांनी आवाहन केलं होतं की मराठवाड्यामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मदतीचा हात द्यावा आणि कोल्हापूर जिल्हा हा दातृत्वासाठी नेहमीच एक पाऊल पुढे टाकणारा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातून आज हजारो किट्स आम्ही मराठवाड्याकडे रवाना केलेले आहेत. लातूरला 5 गाड्या, त्या ठिकाणी धाराशिवला 5 गाड्या, सोलापूरला 5 गाड्या, नांदेडला 5 गाड्या आणि परभणीला 5 गाड्या या पद्धतीनं गाड्या पाठवलेल्या आहेत. अजून देखील अनेक लोक मदत आमच्याकडे पाठवत आहेत. त्याचे किट्स करून दसऱ्यानंतर पुन्हा काही गाड्या आम्ही मराठवाड्याकडे पाठवू. ज्या ठिकाणी ही मदत पोचणं गरजेचं आहे तिथं पोचवायचं काम काँग्रेसच्या माध्यमातून केलं जाईल. मला आपल्या माध्यमातून लोकांना आव्हान करायचं आहे की आमच्या आव्हानाला आपण प्रतिसाद दिला. जीवनावश्यक वस्तू ह्या प्रचंड प्रमाणात काँग्रेसमध्ये आपण कमिटीमध्ये आणून दिल्या. आता गरज आहे ती या विद्यार्थ्यांना दप्तराची गरज आहे, बॅग्सची गरज आहे, वह्यांची गरज आहे. कृपा करून ज्याला या मराठवाड्याच्या या सगळ्या विषयामध्ये मदत करायची आहे त्यांनी दप्तर आणि वह्या दिल्या तर पुढच्या 8-10 दिवसामध्ये तेही आम्ही त्या त्या जिल्ह्यामध्ये पोचवायचं काम निश्चितपणे करू.